आमदार संजय राठोड दिलेला शब्द पाळणार का? वरंदळी गावातील नागरिकांचा प्रश्न. महाराष्ट्रात नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडून राज्यात महायुतीची सरकार स्थापन झाली आहे. या सरकारमध्ये यवतमाळ जिल्ह्यातील डिग्रस येथील आमदार संजय राठोड यांची कॅबिनेट मंत्रिपदी परत एकदा वर्णी लागली आहे. मात्र या निवडणुकीदरम्यान संजय राठोड यांनी दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी डिग्रस तालुक्यातील वरंदळी या गावात येऊन एक बैठक घेतली होती. सदर बैठकीमध्ये वरंदळी गावातील नागरिकांनी गावातील संपूर्ण समस्या संजय राठोड यांच्यासमोर मांडल्या होत्या. त्यानंतर संजय राठोड यांनी या समस्यांचे लवकरच निवारण करू असे आश्वासन सुद्धा दिले होते. विशेष बाब म्हणजे गावातील रस्ते, नाली सर्वांची अवस्था बिकट आहे. तसेच गावातील होणाऱ्या कामांमध्ये भ्रष्टाचार झाला असल्याची बाब सुद्धा नागरिकांनी बोलून दाखवली होती. आमदार संजय राठोड यांनी ही सर्व कामे मार्गी लावून देतो असे आश्वासन दिले. तसेच आमदार संजय राठोड यांनी सदर काम हे सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या माध्यमातून पूर्ण करून देतो, म्हणजे कामात भ्रष्टाचार होणार नाही, त्यासाठी सर्वे करण्यासाठी एक टीम पाठवतो असे सुद्धा सांगितले होते. त्यानंतर एक टीम गावात येऊन सर्वे करून गेली, परंतु त्या सर्वेनंतर 4 महिने उलटूनही अद्यापही कोणतेही काम गावात सुरू झाले नाही. गावातील समस्या जशास तशा आहेत. त्यामुळे आमदार साहेबांनी विधानसभेत फक्त आपल्याला गावातील मते मिळाली पाहिजे म्हणून खोटे आश्वासन दिले का, असा प्रश्न गावकरी उपस्थित करत आहे. आता आमदार साहेब हे या गावाकडे लक्ष देऊन गावातील समस्या निकाली काढतील का हे पाहण्यायोग्य आहे.